फटाकेबाज सायलेन्सरवर बुलडोझरने चिरडले, शंभरावर सायलेन्सर केले निकामी. वर्धा वाहतूक नियंत्रक शाखेची कारवाई. वर्ध्याच्या वाहतूक विभागाने शहरात फटाकेबाज व कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सर असणाऱ्या वाहनांवर कारवाई करत शंभरावर सायलेन्सर जप्त केले आहे. आज दिनांक एकतीस मे रोजी दुपारी बारा वाजताच्या सुमारास शहरातील बजाज चौकात या सायलेन्सरला बुलडोझरच्या साहाय्यानं चिरडत सायलेन्सर निकामी करण्यात आलं. वाहनधारकांनी कर्कश सायलेन्सर वापरू नये, वाहतूक नियमांचं पालन करण्याचं आवाहन वाहतूक पोलीस निरीक्षक संतोष शेगावकर यांनी यावेळी केले आहे.
वर्धा शहरात कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट अ, गाड्यावर जे त्यांनी मॉडिफाईड केलेले सायलेन्सर आहेत, त्या सायलेन्सरला काढून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास शंभरपेक्षा जास्त अ, अशा कर्कश अ, सायलेन्सरवर कारवाई करून ते सायलेन्सर आम्ही आज नष्ट केलेले आहेत आणि परत व- संपूर्ण वर्धा शहरात आम्ही बुलेट कॅमेरे लावलेले आहेत. त्या बुलेट कॅमेऱ्यामार्फत ज्या गाडीला अ, कर्कश अ, आवाज करणारे सायलेन्सर असतील त्याचे नंबर डिटेक्ट करून त्यावर सुद्धा आम्ही आता कारवाई करणं सुरू केलेलं आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की जे वयस्कर लोक आहेत, म्हातारे आहेत किंवा लहान मुलं आहेत, त्यांना त्या आवाजामुळे धोका उद्भवू शकतो. त्याच्यामुळे कदाचित त्यांना कुठेतरी आजार होऊ शकतो, अ, संभावना नाकारता येत नाही, जीवघेणे आजारही होऊ शकतात. अशा प्रकारे जर त्यांनी असे सायलेन्सर वापरले तर अ, यांना अ, आळा घालता येणार नाही. त्याला आळा घालण्याकरिता आम्ही आता सर्वस्वी तयारी केलेली आहे. संपूर्ण शहरात तसे कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्या कॅमेऱ्या माध्यम माध्यमातून आम्ही ते नंबर ट्रेस करून त्यांच्यावर कारवाई करत आहोत. आणि सर्व युवकांना किंवा त्यांनी अशा प्रकारच्या रश गाड्या न चालवता, कर्कश अ, आवाजाचे सायलेन्सर न वाढवता, अ, जे कंपनीने दिलेले सायलेन्सर तेच वापरावं, जेणेकरून कोणाला त्रास होणार नाही.